भव्य रथयात्रा व बाईक रॅलीने 100व्या नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळ्याचा प्रारंभ. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ. शोभायात्रेत 300 दुचाकी, 10 रथांवर विराजमान झाले ज्येष्ठ कलाकार. पारंपरिक वेशभूषा केलेले पुरुष, नऊवारीत नटलेल्या महिला, सर्वांच्या डोक्यावर आकर्षक फेटे आणि मराठी रंगभूमीवरील अजरामर अशा 100 कलाकृतींमधील महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा यांनी सकाळी पुणेकरांचं लक्ष वेधून घेतलं. निमित्त होतं आज 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या शुभारंभ सोहळ्यानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य रथयात्रा आणि बाईक रॅलीचे. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त पुण्यनगरीचा मानबिंदू असलेल्या बालगंधर्व रंगमंदिरापासून ते गणेश कला क्रीडा मंचापर्यंत ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत निघालेल्या या भव्य शोभायात्रेत 300 दुचाकी, 10 रथावर विराजमान झालेले ज्येष्ठ कलाकार आणि 100 विविध नाटकांमधून रसिकांच्या पसंतीस उतरलेल्या 100 व्यक्तिरेखांचा समावेश होता. दरम्यान ही रथयात्रा आणि बाईक रॅली गणेश कला क्रीडा रंगमंच इथे पोहोचली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत रंगमंच पूजन तसेच प्रशांत दामले यांच्या हस्ते तिसरी घंटा देऊन आज होणाऱ्या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.